ग सईबाई ग बाई, रुक्मिणी लावी ती कोणाला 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 कोणाला. 9 वर्षाचे बाळ ग सईबाई ग बाई, हिच्या येईना मनाला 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 मनाला. हिच्या येईना मनाला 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 मनाला. दुसरी हळद ग सईबाई ग बाई, रुक्मिणी लावी ती मुखाला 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 मुखाला. मला काय बाई ग सईबाई ग बाई, हळदी कालविला बुका बाई बुका ग बुका बाई बुका. हळदी कालविला बुका बाई बुका ग बुका बाई बुका. तिसरी हळद ग सईबाई ग बाई, रुक्मिणी लावी ती हाताला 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 हाताला. रुक्मिणी लावी ती हाताला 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 हाताला. हाताला विठ्ठलाच्या ग सईबाई ग बाई, जरी तब रताला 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 रताला. जरी तब रताला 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 रताला. चौथी हळद ग सईबाई ग बाई, विठ्ठलाला झाली दाट बाई दाट ग दाट बाई दाट. विठ्ठलाला झाली दाट बाई दाट ग दाट बाई दाट. बहीण सुभीला ग सईबाई ग बाई, उभा भर मळवट बाई what ग what by what. उभा भर मळवट बाई what ग what by what. पाचवी हळद ग सईबाई ग बाई, लावी ती पायाला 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 पायाला. रुक्मिणी लावी ती पायाला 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 पायाला. सोन्याचे पिंडे पाट ग सईबाई ग बाई, देव बसले नायाला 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 नायाला. देव बसले नायाला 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 नायाला. सहावी हळद ग सईबाई ग बाई, विठ्ठलाचे पाय दोन्ही बाई दोन्ही ग दोन्ही बाई दोन्ही. विठ्ठलाचे पाय दोन्ही बाई दोन्ही ग दोन्ही बाई दोन्ही. पळत वसुनी ग सईबाई ग बाई, बाल रुक्मिणीला मणी बाई मणी ग मणी बाई मणी.
बांधा रुक्मिणीला मणी बाई मणी ग मणी बाई मणी. सातवी हळद ग सईबाई ग बाई. करा बोल्याची तयारी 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 तयारी. करा बोल्याची तयारी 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 तयारी. श्रीकृष्ण पारावरी ग सईबाई ग बाई. तरी बाई तरी ग तरी बाई तरी. तरी बाई तरी ग तरी बाई तरी. आठवी हळद ग सईबाई ग बाई. हाती सोन्याचा कासरा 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 कासरा. हाती सोन्याचा कासरा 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 कासरा. वतीचा कन्यादान ग सईबाई ग बाई. माझा भीमाचा सासरा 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 सासरा. माझा भीमाचा सासरा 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 सासरा. नववी हळद ग सईबाई ग बाई. सांगून गेले नारायण वयन गयन वयन. सांगून गेले नारायण वयन गयन वयन. मोत्याच्या अक्षरा ग सईबाई ग बाई. लग्न लावी नारायण वयन गयन वयन. लग्न लावी नारायण वयन गयन वयन. दहावी हळद ग सईबाई ग बाई. हाती बोलवा ब्राह्मण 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 ब्राह्मण. हाती बोलाव ब्राह्मण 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 ब्राह्मण. मोत्याच्या अक्षरा ग सईबाई ग बाई. लग्न लावी नारायण वयन गयन वयन. लग्न लावी नारायण वयन गयन वयन. अकरावी हळद ग सईबाई ग बाई. करा कुंकूची तयारी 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 तयारी. करा बोल्याची तयारी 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 तयारी. श्रीकृष्ण पारावरी ग सईबाई ग बाई. तरी बाई तरी ग तरी बाई तरी. हिरव मंदिर तर तरी बाई तरी ग तरी बाई तरी. बारावी हळद ग सईबाई ग बाई. रथ येशी दाटला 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 दाटला. रथ येशी दाटला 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 दाटला. देव एकला ग सईबाई ग बाई. देव सभेत भेटला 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 भेटला. देव सभेत.
भेटला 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 भेटला. बारावी
सईबाई बाई.
बाई ग बाई. रथ चाले बिरी बिरी बाई बिरी ग बिरी बाई बिरी. रथ चाले बिरी बिरी बाई बिरी ग बिरी बाई बिरी. रुक्मिणाबाईच्या
ग सईबाई ग बाई.
दोन्ही चरण दोन्ही बंधू चरणावरी
नवरी वैवरी ग वरी वैवरी.
दोन्ही बंधू चरणावरी
खुर्ची पुढं घ्या. वरी वैवरी ग वरी वैवरी.
पाहिलंच नव्हता मी.
14वी हळद
ग सईबाई ग बाई.
रथ चाले जरा जरा
जरा वै जरा ग जरा वै जरा.
रथ चाले
चाले जरा जरा वै जरा ग जरा वै जरा.
रुक्मिणाबाईच्या
ग सईबाई ग बाई.
डोळा माऊलीच्या
दारा वै दारा ग दारा वै दारा. डोळ्या माऊलीच्या दारा वै दारा ग दारा वै दारा.
15वी
हळद ग सईबाई ग बाई.
रथ चाले बिरी
बिरी वै बिरी ग बिरी वै बिरी.
रथ चाले
चाले बिरी बिरी वै बिरी ग बिरी वै बिरी.
रुक्मिणाबाई
जग सईबाई ग बाई.
गोत फिरल माघारी
माघरी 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 माघरी.
गोत
फिरल माघरी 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 माघरी.
16वी
हळद ग सईबाई ग बाई.
रथ राऊळाच्या
वयात गात वयात.
16वी हळद
ग सईबाई ग बाई.
रथ येशीत
दाटला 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 दाटला.
रथ येशी
शीत दाटला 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 दाटला.
रुक्मिणाबाईच्या
ग सईबाई ग बाई.
हाती काकण सुटला
सुटला सुटला सुटला.
हाती
काकण सुटला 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 सुटला.
16वी हळद
ग सईबाई ग बाई.
रथ राऊळाच्या
वयात गात वयात.
रथ
राऊळाच्या आत वयात गात वयात.
रुक्मिणाबाईला
ग सईबाई ग बाई.
आता नाही
करमत वैमत गमत वैमत. आता नाही करमत वैमत गमत वैमत.
त्या बाया थकून गेल्या, व्हिडिओ कवर चालवलो.
म्हणा का आता दोघी. गाणं ते बंद करा आता. गाणं आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
पाहिलं आता.
लेकाच्या लग्नाचं गाणं आहे.